नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नीट यू जी दोन हजार पंचवीसची परीक्षा आज पार पडली. I hope सर्व विद्यार्थ्यांना पेपर सोपा गेलेला असेल. जर तुम्ही आन्सर की चेक केलेली असेल तर तुमचा जो काही एक्सपेक्टेड स्कोअर आहे तो आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. परीक्षा तर झाली, आता यापुढे ॲडमिशनचं काय, तर या संदर्भाने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील M B B S प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने सविस्तर माहिती घेणार आहोत. निकाल लागल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये एम बी बी एससाठी प्रवेश घेऊ शकता, तर ही माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. तसेच महाराष्ट्रामध्ये एकूण किती M B B S colleges आहेत ही देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स तुम्हाला टाइम टू टाइम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण M B B S प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने माहिती घेऊ. जर तुम्हाला महाराष्ट्रामधील प्रायव्हेट, सेमी गव्हर्नमेंट तसेच गव्हर्नमेंट M B B S कॉलेजमध्ये प्रवेश करायचा असेल तर त्यासाठी कोणकोणते पर्याय आहेत, तर या ठिकाणी आपण पाहू शकतो. ऑल इंडिया कोटा हा जो काही कोटा आहे, या कोटाची जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती एम सी सी मार्फत पार पाडली जाते. या काउन्सिलिंग प्रोसेसची जी काही वेबसाईट आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. M C C all India पंधरा टक्के कोटामध्ये जे काही सर्व भारतामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत, government M B B S college तसेच government B D S college या कॉलेजेसच्या पंधरा टक्के जागांचा समावेश असतो. त्यासोबतच ज्या काही डीम युनिव्हर्सिटी आहेत, जसे डी वाय पाटील यासारख्या ज्या काही डीम युनिव्हर्सिटी आहेत त्यामध्ये जर तुम्हाला M B B S या कोर्ससाठी ॲडमिशन करायचं असेल तर तुम्हाला एम सी सीची काउन्सिलिंग करावी लागते. तसेच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्या काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आणि एम्स तसेच जिपमर हे इन्स्टिट्यूट आहेत यामध्ये जर तुम्हाला ॲडमिशनची इच्छा असेल तर तुम्ही एम सी सीची काउन्सिलिंग करू शकता. त्यासोबतच जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल व महाराष्ट्रातील जे काही पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा आहे त्यामध्ये जर तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर त्यासाठी स्टेट एटी फाईव्ह पर्सेंटचा कोटा असतो. या कोटाची जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती जी काही राज्याची काउन्सिलिंग समिती आहे त्यामार्फत केली जाते. महाराष्ट्रामध्ये ही counselling process C E T सेलमार्फत केली जाते आणि या वेबसाईटची लिंक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या वेबसाईटवर निकाल लागल्यानंतर जे काही प्रवेश प्रक्रियेचे नोटिफिकेशन आहेत ते येत असतात. नोटिफिकेशन आल्यानंतर आपल्याला नोंदणीपासून ते ॲडमिशनपर्यंत जी काही प्रोसेस आहे ती आपली प्रोसेस या वेबसाईटमार्फत पार पडते. त्यानंतर जर आपण काउन्सिलिंगचे टप्पे पाहिले तर अनेक टप्पे यामध्ये होतात, जसे की ऑनलाईन नोंदणी, त्यानंतर कॉलेजची निवड असते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं, चॉईस फिलिंगची प्रोसेस असते. अशा प्रकारच्या विविध प्रोसेस M B B S या कोर्समध्ये ॲडमिशन घेण्यासाठी कराव्या लागतात. त्यानंतर आता आपण महाराष्ट्रातील जे काही एम बी बी एसचे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसची संख्या पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा पी डी एफ पाहू शकता. यामध्ये जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये एकूण या ठिकाणी तुम्हाला हा आकडा दिसत असेल, एक्केचाळीस government M B B S colleges आहेत आणि या कॉलेजेसमध्ये जवळपास पाच हजार आठशे पन्नास जागा विद्यार्थ्यांसाठी रिक्त असतात. त्यातील पंधरा टक्के जागा म्हणजेच नऊशे नऊ जागा ह्या एम सी सी काउन्सिलिंग प्रोसेसमार्फत भरल्या जातात. सुरुवातीला ज्या प्रोसेस संदर्भाने मी तुम्हाला माहिती दिली होती M C C counselling process, त्यामार्फत ह्या पंधरा टक्के जागा भरल्या जातात. त्यानंतर जर आपण प्रायव्हेट कॉलेजेसचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकूण तेवीस private M B B S colleges आहेत आणि या कॉलेजेसमध्ये तीन हजार दोनशे वीस जागा विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल असतात. एकूण जर आपण कॉलेजेसची संख्या पाहिली तर जवळपास सिक्स्टी फोर कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही एम बी बी एसची प्रवेश प्रक्रिया चालत असते. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली संपूर्ण मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. यामध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत सर्व प्रोसेस Balaji Educare मार्फत पार पाडली जाते. अधिक माहितीसाठी तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.